आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज खरं तर कपर्दिकेश्वराच्या या भूमीमध्ये बोलत असताना या ओतूरची तेवढीच ओळख ही सत्यशोधक चळवळीचं एक प्रमुख केंद्र, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सत्यशोधक चळवळीचं एक प्रमुख केंद्र म्हणून आहे. आणि महात्मा फुलेंनी ज्या मुलींसाठीच्या शाळा काढल्या त्यातली चौथी शाळा या आपल्या ओतूरमध्ये काढली होती. आणि इतकं मोठं योगदान म्हणजे भाऊ डुंबरे पाटलांसारख्या सहकार्यानं ही सत्यशोधक चळवळ आपल्या खांद्यावर घेऊन पुढे नेण्याचं काम केलं. त्या भूमीत बोलताना आज खरं तर वेळेची मर्यादा आहे, कारण पुढे पुन्हा हेलिकॉप्टरचं टेक ऑफ आहे आणि सभांच्या या सगळ्या धामधुमीमध्ये धावत असताना अनेक व्यासपीठावरचे सगळेच जे मान्यवर या सभेसाठी वडीलकीच्या नात्यानं काळजी म्हणून ज्यांनी आवर्जून ही सभा घ्यायला सांगितलं ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मान्य अशोक बापू पवार, माजी आमदार रामशेठजी कांडगे, माजी आमदार दिलीप भाऊजी ढमढेरे, माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, मान्य बबनरावजी थोरात, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, किशोर शेठ दांगट, देवदत्तजी निकम, सुरेश भाऊ भोर, संभाजी शेठ तांबे, अशोकदादा घोलप, आम आदमी पक्षाचे मयूरजी दौंडकर, माऊली शेठ खंडागळे, विकासजी लवांडे, अनिल तात्या मेहेर, बाळासाहेब बानखिले, राजूभाई इनामदार, तुषारभाऊ थोरात, अनिल शेठ तांबे, वैभव शेठ तांबे, शरदरावजी लेंडे, गुलाब शेठ पारखे, सईदभाई पटेल, आमचे बंधू दिलीपराव कोल्हे, अनंतरावजी चौगुले, दीपक शेठ औटी, माऊली शेठ शेळके, मोहित शेठ ढमाले, धोंडीभाऊ शेठ पिंगट, अशोक नाना घोडके, अंकुश शेठ आमले, जयवंत शेठ घोडके, दादाभाऊ बगाट, सुरेखाताई विटेकर, ज्योत्स्नाताई महाबरे, अर्चनाताई भुजबळ, पूजाताई वळसे, राजश्रीताई बोरकर, सुरेखाताई मुंडे, सोनलजी शेटे, बाबा शेठ परदेशी, सुनीलजी मेहर, बाजीराव शेठ ढोले, धोंडीभाऊ शेठ भोर, बाबाजी शेठ शिंदे, सुनीलजी ढोबळे, जालिंद्र शेठ पानसरे, बन्सी शेठ चतुर, काका धावडे, उत्तम शेठ काशीद, बाबूभाऊ पाटे, विजयराव कुराडे, मोहनजी बांगर, तुळशीरामजी भोईर, नांगरे गुरुजी असतील, रौफभाई असतील, संतोष केदारी, आदिनाजी चव्हाण, जितेंद्रजी बडवाई, समीरजी भगत, सगळेच आपण मान्यवर. ही सगळी नावं घेणं का गरजेचं आहे?
तर ही सगळी मंडळी आहेत, ही इरिसरीनी लढतायत आणि त्यामुळं खरं तर महाराष्ट्रभर प्रचार घेण्यासाठी फिरण्याची मोकळीक लोकसभेची निवडणूक असताना सुद्धा मिळते. हे सगळं तुमच्या जीवावर आहे. सुरुवातीला जो तुम्ही जे स्वागत केलं, ज्या घोषणा दिल्यात, आणि म्हणून तुमच्या समोर नतमस्तक एकाच कारणासाठी फार जास्त वेळ खरं तर आज बोलणार नाही. आपल्याच घरात वेगळं काय बोलायचं, आणि जी सुरुवात केली त्या सुरुवातीनेच तुम्ही दाखवून दिलं की नेमकं वातावरण काय तालुक्याचं ठरलंय, शिवजन्मभूमीचं ठरलंय, स्वाभिमान जपायचं आहे आणि तुतारीचं बटन दाबायचंय. कारण साहेब सगळीकडे फिरताना ही गोष्ट प्राधान्यानं जाणवते, प्रकर्षानं जाणवते. मला परवा कुणीतरी विचारलं, अरे तुझी निवडणूक आहे आणि तू बाहेर प्रचाराला कसा जाणार? आणि तेव्हा सहज विचार केला, ही निवडणूक माझी कुठं राहिली. पण माननीय पंतप्रधानांच्या सभेमध्ये पंतप्रधान स्टेजवर यायच्या आधी बरं का, ज्या अधिकृत उमेदवारांना उमेदवारी आहे त्यांना पंतप्रधान यायच्या आधीच बोलायला केवळ साडेतीन मिनिटं वेळ मिळाला. आणि केवळ साडेतीन मिनिटं वेळ असताना शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला देतात याचा गौरवोद्गार जर विरोधी उमेदवार काढत असतील तर हा प्रश्न आपल्याला विचारायला पाहिजे. आमच्या कांद्याची निर्यात बंदी केली, एकरा माग साडेतीन लाखाचं नुकसान केलं, तुम्ही कुठल्या सहा हजार रुपयाचं दिवसाच्या सतरा रुपयाचं कौतुक सांगताय? मागच्या जानेवारीमध्ये सदतीस अडतीस रुपये आमच्या दुधाला रेट होता. जानेवारी दोन हजार तेवीस ची गोष्ट सांगतोय, आज बावीस आणि चोवीस रुपयांनी दूध घालतोय आम्ही. कुठल्याची कौतुक करताय? अरे वीस रुपयाला पाण्याची बाटली मिळते विकत आणि बावीस रुपयाला आमच्या शेतकऱ्याला दूध घालावं लागतंय. जर हा विचार करावा लागत असेल आणि हा विरोधाभास असेल आणि विरोधी उमेदवार जर व्यासपीठावरून माननीय पंतप्रधानांच्या शेतकरी धोरणांचं कौतुक करत असतील तर खरंच विचार करावा लागतो. वावराला खतं घालतो त्या खतावर अठरा टक्के जीएसटी भरतो, शेतीची अवजारं घेतो त्याच्यावर बारा टक्के जीएसटी भरतो, आणि असं असताना आमच्या तोंडावर फेकले जातात दिवसाचे फक्त सतरा रुपये. माननीय पंतप्रधान जेव्हा पुणे जिल्ह्यामध्ये आले ताई, तेव्हा माझ्या मावल्या सकाळपासून रणरण त्या उन्हामध्ये कांदा, आता ढमढेरे काकांनी सांगितलं बत्तीस वेळा हाताळावा लागतो. या बत्तीस वेळा कांदा हाताळणाऱ्या माझ्या माऊलींना कधीतरी त्या कांद्याच्या निर्यातीविषयी एक शब्द माननीय पंतप्रधानांच्या तोंडून निघाला असं वाटलं होतं, एकही शब्द निघाला नाही. माननीय पंतप्रधान प्रचारासाठी येऊ शकतात, शिवजन्मभूमीच्या शिलेदारांनो हे विसरू नका. माननीय पंतप्रधान प्रचारासाठी पुण्यात येऊ शकतात, पुणे जिल्ह्यात येऊ शकतात, पण दहा वर्षात माननीय पंतप्रधानांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी नतमस्तक व्हायला यावंसं वाटत नाही.
आणि मग त्यांच्या नावानं जी मतं मागतात त्यांना हा हा शिवजन्मभूमीचा स्वाभिमान तुम्ही फक्त स्वार्थासाठी गहाण ठेवणार का, या प्रश्नाचं मात्र उत्तर द्यावं लागेल. माननीय पंतप्रधान काल म्हणाले, खरं तर पंतप्रधान पदाची इतकी मोठी प्रतिष्ठा आहे, कारण साहेब कायम सांगतात पंतप्रधान पद ही एक इन्स्टिट्यूशन, एक संस्था आहे. आणि असं असताना माननीय पंतप्रधान म्हणाले, आदरणीय साहेबांविषयी नामोल्लेख न करता पंचेचाळीस वर्ष असणारी एक भटकती आत्मा, देशाचे पंतप्रधान बोलतात भटकती आत्मा. फार नम्रपणे देशाच्या पंतप्रधानांना सांगू इच्छितो, होय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आजच्या महाराष्ट्राचा आत्मा आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, महिलांचा, कष्टकऱ्यांचा, युवकांचा आत्मा आहेत. आणि हे जेव्हा भटकत होते, जेव्हा भुजला भूकंप झाला होता ना, तेव्हा माननीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. भुजला भूकंप झाला होता, अख्ख्या संसदेमध्ये विरोधासाठी विरोध न करता मला याचा अनुभव आहे आणि मी भुजच्या भूकंपाला पुनर्वसनाला जाणार हे सांगणारे एकमेव आत्मा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच होते. आज तुम्ही येऊन आज तुम्ही येऊन आरोप करता, जेव्हा कांद्याच्या माळा घालून तुम्ही संसदेमध्ये आंदोलन करत होतात ना आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवा सांगत होतात, तेव्हा काही झालं तरी माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची निर्यात बंद करणार नाही, माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवणार नाही, हे ठामपणे सांगणारी आत्मा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच होते. आज माझ्या माता भगिनींना तेहतीस टक्के आरक्षण देणारे, त्यानंतर पन्नास टक्के आरक्षणाला संमती देणारे, संरक्षण खात्यामध्ये माझ्या माता भगिनींना अकरा टक्के आरक्षण देणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच होते. मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करणारे, त्यासाठी पुढाकार घेणारं पहिलं राज्य असणारा आत्मा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच होते. अरे हो, हा आत्मा भटकतो, हा आत्मा भटकतो शेतकऱ्याच्या बांधावर भटकतो, हा आत्मा भटकतो तो प्रत्येक युवकाला भवितव्य देण्यासाठी भटकतो आणि याला आम्ही पवित्र मानतो. पक्ष फोडून, चिन्ह फोडून, दबाव टाकून स्वार्थासाठी सरपटायला जे लावतात त्यांना पाशवी म्हणतात, त्यांना राक्षसी म्हणतात. आपण विचार करा, एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात. फार नम्रपणे एवढंच सांगतो की होय, आमचा आत्मा आहे आणि या आत्म्याला आम्ही जपतो आणि कायम जपणार आहोत.